Periodic classification of the elements मध्ये सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट क्वेश्चन की जो टू किंवा थ्री मार्क्सला तुम्हाला बोर्डाच्या पेपरमध्ये विचारला जाणार आहे. पहिल्या पॉईंटमध्ये तुम्ही काय लिहिणार आहात? तुम्ही काय केलं त्या न्यू तुमचा जो डोबेरायनर आहे, made of groups of three elements each having similar chemical properties, call them triads. त्याने तीन इलेमेंट्स घेतले ज्यांच्या केमिकल प्रॉपर्टीज सेम आहे, त्यांना एका ग्रुपमध्ये अरेंज केलं, त्याला ट्रायोड असं नाव दिलं. He arrange them elements in a triad in an increasing order of atomic mass. त्याने सांगितलं ॲटॉमिक मास ही सगळ्यात महत्वाची प्रॉपर्टी आहे. ॲटॉमिक मासच्या इन्क्रीजिंग ऑर्डरनुसार पहिल्याचं कमी, मग जास्त, मग जास्त, अशा पद्धतीने त्याने अरेंज केलं. नंतर पुढे केले ही शोड, मग जगाला त्याने काय सांगितलं? त्याने जगाला सांगितलं that the atomic mass of the middle element was approximately equal to the mean of the atomic masses of the two elements. जे दोन इलेमेंट्स आहे, फॉर एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे लिथियम आणि पोटॅशियम, ह्या हे जे दोन इलेमेंट आहे त्यांचं जे ॲटॉमिक मास आहे किती? सिक्स पॉईंट नाईन आणि थर्टी नाईन पॉईंट वन. यांची जर ऍडिशन केली आणि त्याचा जर मीन फाइंड केला, यांची ऍडिशन येते फोर्टी सिक्स पॉईंट झिरो. तुम्ही करून बघा. आणि डिवायडेड बाय जर टू केलं तर तुमची जी मीन आहे ती येते ट्वेंटी थ्री आणि ते जे मीन आहे ते अप्रॉक्सिमेटली तुमचं जे ॲटॉमिक मास आहे मधल्या इलेमेंटचं त्याच्या अप्रॉक्सिमेट ॲटॉमिक मास बरोबर येतं. हा आहे तुमचा डोबेरायनर्स लॉ ऑफ ट्रायड.